भुसावळ येथे थोर पंचायत समिती महिला मंडळातर्फे हळदी कुंकू कार्यक्रम उत्साहात संपन्न. भुसावळ येथील थोर पंचायत समिती महिला मंडळातर्फे हळदी कुंकू कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. याप्रसंगी यावल नगरपालिकेच्या नगरसेविका नंदा महाजन, सेवानिवृत्त शिक्षिका मीरा चौधरी, संध्या चौधरी, टीव्ही मालिका नवनाथांचा गाथाच्या डायरेक्टर ज्योत्स्ना जावरे, सकल लेवा मंडळाच्या मंगला पाटील, ज्योत्स्ना भोळे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सरस्वती पूजन, मान्यवरांचा सत्कार व उखाणे व तिळगुळ वाटप कार्यक्रम संपन्न झाला. मान्यवरांनी आपल्या मनोगतता महिलांनी सक्षम व्हावे, वैचारिक मतभेद विसरून एकत्र यावे, स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यावी असे आवाहन केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी वैशाली पाटील, वैशाली चौधरी, कल्पना शिंदे, सुनीता चौधरी, जयश्री कुरकुरे, वैशाली कुरकुरे, तेजल पाटील, पल्लवी झोपे, दर्शना पाटील सह थोर पंचायत समिती अध्यक्ष दिनेश पाटील, संजय चौधरी, चंद्रशेखर चौधरी, मनोहर लोणे आदींनी परिश्रम घेतले. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Bhusawal.
भोळेताई आलेले आहेत, ते एक चांगलंच आहे, कारण त्यांनी जे सांगितलं ते महत्त्वाचं आहे. आज काळाची गरज आहे. मीराताईंनी सांगितलं की परिस्थिती खूप कठीण होत चालली दिवसेंदिवस आणि त्यामुळे जर सर्व एकीने राहिले, कारण आपण बघतो की लग्न समारंभामध्ये सुद्धा इकडच्या तिकडच्या कुठल्याही समाज वगैरे न बघता, कुळ न बघता मुली आपण आणतो. त्यापेक्षा आपल्या आपल्या लोकांनी जर एकत्र आलं आणि बेटी व्यवहार, रोटी व्यवहार तर आहेच आपला, पण बेटी व्यवहार जर सुरू केला तर ते चांगलंच होईल दोघांसाठी. आणि तिसरं अजून त्यांनी जे सांगितलं नऊ घरे, बारा घरे वगैरे जे आहेत, असे अनेक समाज आपल्या याच्यामध्ये पोटजाती अनेक आहेत. आता या ठिकाणी आपण हळदी कुंकवासाठी जमलेलो आहोत. हळदी कुंकू या सणाचं आपल्या महिलांच्या जीवनामध्ये फार महत्त्व आहे.
त्याचबरोबर आनंद सुद्धा आहे, कारण या याच्यातून स्त्री ही फक्त घरात असते, तिला बाहेर निघायला वेळ नसतो, कारण जबाबदारी तिला पार पाडावी लागते. परंतु बाहेर पडल्यानंतर जग काय आहे हे त्याच वेळेला कळेल की ज्या वेळेला ती एकत्र येईल, सर्व मध्ये मिसळेल आणि हा का या कार्यक्रमात त्या अशा प्रकारचे आचार विचार मनाशी घेऊन एकमेकांशी वादविवाद चर्चा करून पुढच्या समस्या आपण सोडवू शकतो.